बुधवारी सायंकाळी राजारामपुरी परिसरात गणेश आगमन मिरवणूक निघाली होती. त्यामध्ये पोलीस प्रशासनाचं आवाहन धुडकावून अनेक मंडळांनी डॉल्बी आणि लेझर लाईटचा अतिरेक केला. सायंकाळी सात नंतर तर राजारामपुरी मेन रोडवर कानठळ्या बसवणाऱ्या डॉल्बीमुळं हृदयाची धडधड वाढायची, तर लेझर लाईटमुळं डोळ्यासमोर अंधारी यायची. सर्वात गंभीर बाब म्हणजे काही मंडळांनी मिरवणुकीत आणलेले फलक म्हणजे उन्मादाचा कळसच होता. एकीकडं मूर्तीदान संकल्पनेला याच Kolhapur आत उदंड प्रतिसाद मिळतोय, तर दुसरीकडं काही ठराविक मंडळांकडून मानवी आरोग्याला घातक असलेल्या डॉल्बी आणि लेझरचा अट्टहास केला जातोय. दरम्यान बुधवारच्या राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीतील बत्तीस मंडळांच्या पदाधिकाऱ्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत.
बुधवारी सायंकाळी राजारामपुरी परिसरातील गणेशोत्सव मंडळांनी आगमन मिरवणूक काढली. त्यामध्ये काही मंडळांनी कान बधीर करणारी ध्वनियंत्रणा आणि डोळे दिपवणारी लेझर यंत्रणा आणली होती. वास्तविक डॉल्बीमुळं मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होतात हे अनेकदा सिद्ध झाले, तर लेझर लाईटमुळं दृष्टीदोष उद्भवतात. अनेक डॉक्टरांसह स्वयंसेवी संस्थांनी वर्षानुवर्ष त्याबद्दल जनजागृती केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं डॉल्बीवर बंदी घातली आहे, पण तरीही काही ठराविक मंडळांचे कार्यकर्ते डॉल्बीचा अट्टाहास करत असतात. बुधवारी सायंकाळी असाच प्रकार दिसून आला. सायंकाळी सात नंतर राजारामपुरी परिसरात सुरू असलेला स्पीकरचा आवाज आणि गोंगाट कानठळ्या बसवणारा होता. अगदी पोलिसांनी सुद्धा कानात कापसाचे बोळे घातले होते. पोलिसांच्या समोरच अनेक मंडळांनी प्रचंड आवाजाची ध्वनी यंत्रणा आणि बंदी असलेले लेझर लाईट लावून आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही अशा आविर्भावात मिरवणूक काढली. गंभीर बाब म्हणजे बुधवारच्या मिरवणुकीत काही मंडळांनी जे फलक आणले होते त्यावरचा मजकूर वाचल्यावर डोक्याला हात लावावासा वाटतो. आवाज सोडतो, काचा फोडतो असं लिहिलेला फलक म्हणजे उन्मत्त तरुणाईची खुमखुमी असंच म्हणावं लागेल. सायंकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत गणपती आगमन मिरवणुकीत सुरू असलेली डॉल्बी, गणपतीसमोर लावलेली भंपक गाणी यामुळं सुजाण माणूस मात्र अस्वस्थ झाला. राजारामपुरी पोलिसात आज बत्तीस सार्वजनिक मंडळांवर गुन्हे दाखल झालेत. त्यामध्ये मंडळाचे पदाधिकारी आणि डॉल्बी मालक यांच्यावर केस दाखल झाली आहे. पण मुळात गणेशोत्सवामध्ये मंडळांकडून होणारा डॉल्बीचा अट्टाहास, मिरवणूक काळात येणारा उन्माद हा गंभीर मुद्दा आहे. आपल्यामुळं स्वतःचं आणि दुसऱ्याचं नुकसान होतंय हे कळत असूनही डॉल्बी आणि लेझरचा अतिरेक गणेशोत्सवाला बदनाम करतोय.